रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. नागपूर-पुणे वंदे भारत रेल्वे गाडीचा शुभारंभ आज होणार आहे. अनेक दिवसांपासून प्रतीक्षा असलेली ही गाडी सुरू होत असल्याबद्दल पुण्याच्या नागरिकांनी आनंद व्यक्त केला आहे.
आणि आपण ट्रॅव्हल्सने जो काही प्रवास करतो तर तो प्रवास म्हणजे खूप वेळ लागतो आणि आपण जे काही वंदे भारत ट्रेन आहे आपली, तर ती आपल्याला 12 तासात घेऊन जाते. त्याच्यामुळे जो काही प्रवास आहे तो एकदम सोयीस्कर होणार आहे.
तो 12 घंटा में प्रवास पुणे से नागपुर होने वाला है और आरामदायी प्रवास होने वाला है. तो बहुत अच्छा लग रहा है कि इस धरती पे जो विदेशों में जैसी ट्रेन चलती है, लग्जरी ट्रेन चलती है, ऐसी धरती पे अभी यहाँ पे उपलब्ध की गई है.
आणि नागपूर ही सांस्कृतिक आहे, तिथे नेहमी कार्यक्रम, धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रम होत असतात. त्यामुळे ही ट्रेन पुण्याकरता पब्लिकला जाण्यायेण्यासाठी फारच उपयोगी झालेली आहे. आणि भारत सरकारने हे सुरू केल्यामुळे आम्हा नागपूरवासियासाठी खूपच खूपच उपयोगी आहे. त्याबद्दल भारत सरकारचे शतशः आम्ही आभारी आहोत.
बरेच वर्ष पुणे टू नागपूर प्रवास करायचो, तर त्यावेळी आम्ही कधी ट्रॅव्हल्सनी करायचो, कधी ट्रेननी करायचो, तर फ्रिक्वेन्सी ट्रेनची खूप कमी होती. आता ही एक ट्रेन अवेलेबल झाल्यामुळे फ्रिक्वेन्सी पण वाढलेली आहे.